माझे गाव स्वच्छ गाव, माझे गाव प्रदूषणमुक्त गाव. हे आहे आडवळणावर असलेले वाटखेड बुद्रुक, तालुका बाभूळगाव, जिल्हा यवतमाळ. वाटखेड बुद्रुक आज शंभर टक्के हागणदारीमुक्त झाले आहे. याचसोबत वाटखेड प्रदूषणमुक्तसुद्धा झाले आहे. कारण येथील प्रत्येक घरी, शाळेत, अंगणवाडीतसुद्धा शौचालय बांधण्यात आले आहे. शिवाय गावाच्या प्रवेशद्वारावर सार्वजनिक शौचालयाची निर्मिती करण्यात आली आहे. त्यामुळे गावात कोणीही उघड्यावर शौचास बसत नाही. ग्रामपंचायतीने गाव हागणदारीमुक्त झाल्यावर महिलांच्या, मुलींच्या आरोग्याच्या दृष्टीने काळजी घेत व्यापक अभियान राबविले. मुलगी वयात येताना शरीरात नैसर्गिक बदल होतात. यातील एक प्रकार म्हणजे रक्तस्राव होणे. यालाच मासिक पाळी म्हणतात. याबाबत अनेक समज गैरसमज आहेत, नको त्या परंपरा आहेत. ते म्हणजे मासिक पाळी आलेल्या मुलीने चार दिवस एका कोपऱ्यात बसून राहावे, तिने कोणालाही हात लावू नये, तिलाही कोणी स्पर्श करू नये. अशा पारंपरिक रूढीबाबत जनजागृती करण्यासाठी येथील महिलांनी पुढाकार घेतला आहे. त्यांनी हळदी कुंकू कार्यक्रमामध्ये सॅनिटरी नॅपकिन भेट देऊन याबाबतचे उखाणे घेऊन मासिक पाळी संदर्भातील गैरसमज दूर केले.
हळद घेते, कुंकू घेते, वाण घेते दस्तीत, मासिक पाळी व्यवस्थापन जनजागृती करते वाटखेडच्या वस्तीत. आमच्या गावामध्ये मासिक पाळी व्यवस्थापन व स्वच्छता या विषयावर आम्ही जनजागृती रॅली राबवली.
याशिवाय गावातील शाळेत जाऊन अत्यंत समर्पक असे पथनाट्यसुद्धा सादर करून जनजागृती केली.
लाजू नको, लाजू नको, लाजू नको, अशी लाजू नको ग, खाली पाहू नको ग, अशी लाजू नको ग, खाली पाहू नको ग. ही तर एका नैसर्गिक घटना सांगते, काय तू लपू नको.
येथील शाळेतसुद्धा शिक्षिका याबाबत शास्त्रशुद्ध माहिती देत असतात.
सुरुवातीच्या तीन दिवसामध्ये जो आहे फ्लो, तो जवळपास कसा असतो, थोडा जास्त असतो आणि नंतर मग थोडा थोडा तो कमी होतो. तर.
अंगणवाडीमध्ये सॅनिटरी नॅपकिन तंत्रशुद्ध पद्धतीने नष्ट करण्याची मशीन लावण्यात आली आहे. यामुळे पर्यावरण संतुलन राखण्यास मदत होत आहे.
आमच्या इथे घनकचरा व्यवस्थापनाअंतर्गत तसंच मासिक पाळी व्यवस्थापनाअंतर्गत महिलांच्या जे काही यूज केलेले सॅनिटरी नॅपकिन्स असतात त्याला जाळण्याकरिता आमच्या इथे एक एस्केलेटर मशीन आलेली आहे.
तसेच येथील गावकरी वेळोवेळी श्रमदान करून परिसर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करीत असतात. शिवाय ग्रामपंचायतीची कचरा संकलन करणारी गाडी असून त्यामध्ये ओला कचरा, सुका कचरा नियमित गोळा केला जातो. यामुळे गावात आता कुठेही कोणत्याही प्रकारचा कचरा दिसून येत नाही. तसेच गावाबाहेर सांडपाणी घनकचरा व्यवस्थापन शेड निर्माण करण्यात आले आहे. यामध्ये ओला कचरा, सुका कचरा असे वर्गीकरण करण्यात आले आहे. एकूणच वाटखेड ग्रामस्थ तथा ग्रामपंचायतीने माझे गाव स्वच्छ गाव, माझे गाव प्रदूषणमुक्त गाव असे म्हणत राबविलेले अभियान निश्चितच कौतुकाचा विषय झाला आहे.
ह्या कार्यक्रम आमच्या मुलींनी समजून घेतला.
आम्ही जे कलापथक सादर केलेलं आहे त्या कलापथकाला मुलींनी उत्तम असा प्रतिसाद दिला आणि मुली आणि महिलांना प्रत्येक कुटुंबापर्यंत आमची जनजागृती पोहोचली.